अहमदनगरमधील स्वस्तिक चौक परिसरात नव्यानं सुरू झालेल्या चाय स्पॉट या स्पेशल चहा आणि नाश्त्याच्या दालनाचं उद्घाटन नुकतंच झालं. या चाय स्पॉटमध्ये अस्सल चवीचा गरमागरम चहा उपलब्ध करून देण्यात आलाय.
चहा पाणी हे पाहुणचाराचं आणि अगत्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळेच चांगल्या चवीचा अस्सल चहा कुठे मिळतो याची चहाप्रेमींना कायम उत्सुकता असते. अहमदनगरमधील पुणे बसस्थानका शेजारील स्वस्तिक चौकात अस्सल चव देणारा चाय स्पॉट नुकताच सुरू झालाय. उच्च प्रतीची केमिकल विरहित चहा पावडर, साखर असं खास मिश्रण चाय स्पॉटमध्ये असून सर्वांनाच या ठिकाणी खऱ्याखुऱ्या चहाची लज्जत देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तर या चाय स्पॉटच्या उद्घाटनाप्रसंगी नारायणदास चोरबोले, सरलाबाई चोरबले, सुभाष बरमेचा, माजी महापौर अभिषेक कळमकर, नगरसेवक गणेश भोसले, अमोल येवले, दत्ता खैरे, पोपट शिंगवी, सुनील चोरबले, एम एम फिरोदिया, रवींद्र कटारिया, मनोज मुनोत, सुषमा गांधी, रत्नमाला फिरोदिया आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी चाय स्पॉटमधील चहाचा आस्वाद घेत येथील टेस्ट सर्वांच्याच पसंतीस उतरेल असा विश्वास व्यक्त केला.
मी सुनील चोरबेले. आम्ही मूळचे कड्याचे, परंतु नगरमध्ये आम्ही 30-32 वर्षापासून वास्तव्यास आहोत आणि नगरकरांची खवय्येगिरी ही मला चांगली परिचित आहे. ह्या नगरच्या ऐतिहासिक शहरामध्ये काहीतरी नवीन द्यावं, आपल्या नगरकरांना काहीतरी नवीन द्यावं, हे फार दिवसापूर्वीची माझी कल्पना होती आणि त्या कल्पनेला मी चाय स्पॉटच्या रूपानं मी एक नगरकरांच्या सेवेसाठी उतरलो आहे आणि नगरकरांना त्यांची आवड, नगरकरांची आवड जी आहे ती मला चांगली परिचित असल्यामुळं मी त्या त्या क्षेत्रामध्ये चांगलीच चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करेन. आपल्या चायचं वैशिष्ट्य असं आहे की चहा हा केमिकल विरहित साखरेचा वापर केला जातो त्यामध्ये आणि उच्च प्रतीची चहापत्ती अशा प्रकारचा असतो, मसाला उच्च प्रतीचा असतो. या प्रकारे आम्ही उच्च प्रतीचा चहा वापरतो. आणि अजून एक त्यांच्याकरता आपल्या नगर शहरामध्ये मिसळ ही फार फेमस आहे आणि त्या मिसळीचा मी एक त्याच्यानंतर त्याच्यावर एक थोडासा अभ्यास केला आणि त्या अभ्यास करून त्याचा एक फॉर्म्युला तयार केला आणि त्या फॉर्म्युला करून मी एक मिसळ नगरकरांना पसंतीस उतरेल अशी मी मिसळ तयार केली आणि मला पहिल्याच दिवशी माझी 500 प्लेट ही मिसळ विकली गेली. तर मी या नगरकरांचे सर्वांचे आभार मानतो. जय महाराष्ट्र.
तर या चाय स्पॉटमध्ये कोणत्याही प्रकारचा ॲसिडिटीचा त्रास न होणारा खास चहा उपलब्ध झालाय आणि या चहासाठीचं सर्व मटेरियल पूर्णतः नैसर्गिक आणि केमिकल विरहित वापरण्यात येतं. दूध आणि पाणी देखील पूर्णपणे शुद्ध असल्यानं या चहाची लज्जत वाढते. चाय स्पॉटमध्ये स्पेशल चहा बरोबरच स्पेशल मिसळ, पुरी भाजी, वडापाव असा गरमागरम नाश्ता देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. याशिवाय चाय स्पॉटमध्ये लावलेल्या खास नगरी पाट्या देखील लक्ष वेधून घेणाऱ्या आहे. प्रतिनिधी मुकुंद भट, NTV news Marathi, Ahmednagar.